नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र श्रीधर. काही शेतकऱ्याचे म्हणणे होते मला कॉमेंटमध्ये ते, दादा कापूस लास्टची फवारणी कोणती करावी त्याबद्दल मला संपूर्ण माहिती द्या. त्या अशी काही शेतकऱ्याची कॉमेंट येत होती, तरी मी त्यांना लास्टची फवारणी कोणती करायची त्याबद्दल मी पूर्ण माहिती देणार आहे. सर्वप्रथम तर कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आले असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर माहिती मिळेल. सर्वप्रथम तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, जर काही शेतकऱ्याला सोयाबीनला लास्टची फवारणी कोणती करावी त्याबद्दल माहिती पाहिजे असेल तर तो व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तो व्हिडिओ जाऊन पाहावा. मित्रांनो, कपाशीवरती लास्टची फवारणी कोणती करावी ह्या अवस्थेमध्ये बोंड आलेले आहेत, जवळपास फुटण्याच्या अवस्थेत आलेले आहेत, त्याबद्दल लास्टची फवारणी कोणती करावी त्याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. मित्रांनो, हा आपला तिसरा प्लॉट आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला सांगतो शेवटची फवारणी घेत असताना एक चांगल्या प्रकारे बुरशीनाशक घेणे आवश्यक असते, कीटकनाशक घेणे आवश्यकताच असते व आपल्याला काही हे घेणे आवश्यकता असते ज्यामध्ये आपल्याला पिकाची कळा ही शेवटपर्यंत चांगली राहावी. मित्रांनो, आपण आपल्या याच्यावरती पांढऱ्या माशी, हिरवे तुडतुडे व रसशोषण करणाऱ्या किड्याचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होता, त्यामुळे मी घेतलेले आहे अपाची, ज्यामध्ये फेप्रोनिल 15% व फोलोकॉमाइड 15% WDG या फॉर्ममध्ये आहे. मी अपाची घेतलेले आहे व तसेच ह्याच्यामुळे आपल्या पिकावरती सर्व रसशोषण करणाऱ्या किडीचं नियंत्रण होते. व तसेच मी आपल्या कपाशीची काही पातेगळ होत होती, त्यामुळे आपण काही प्रमाणात पातेगळ रोखण्यासाठी मी त्याच्यामध्ये 20%चं बोरॉन प्लस बोरॉन घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला हे 250 ग्रॅमचं बोरॉनचं आहे घेतलेलं आहे. व तसेच आपल्या पिकावरती बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होता व तसेच बुरशीजन्य रोग हे रोखण्यासाठी व काही पातेगळ होत होती, पात्याच्या ठिकाणी आपल्याला व बोंड जास्त प्रमाणात मोठे होण्यासाठी त्यामध्ये आपल्याला बुरशीनाशक घेत असताना मित्रांनो थायबेक्लोझॉल 10% व सल्फर 65% SG याचा असलेला आपण बुरशीनाशक घेतलेले आहे. व तसेच आपल्याला आपल्या पिकाची हिरवीगार कळा टिकवण्यासाठी हे आपले थोडेफार पानं खराब झाले आहेत, हिरवीगार कळा टिकवण्यासाठी आपण त्यामध्ये एक टॉनिक घेतलेले आहे. त्यामध्ये आपण बायोचं टॉनिक घेतलेले आहे, ॲम्बिशन फर्टिलायझर आंबी अभिजित म्हणून हे आहे, एक आहे, हे आपण घेतलेले आहे. तरी अशा प्रकारे होते आपण लास्टच्या फवारणीचं नियोजन. आता हे झाली कापसाची लास्टची फवारणी. आणि तसेच मित्रांनो आपण आता हे कापास झालेला आहे, सोयाबीनची लास्टची फवारणी झालेली आहे. आणि मित्रांनो आपल्याला यानंतर आपल्याला जवळपास अजून एक एकंदरीत सोयाबीनचे एका महिन्यापर्यंत आपले उत्पन्न निघून जाते, कापणी होऊन जाते. एका महिन्यानंतर आपल्याला हरभऱ्याचं नियोजन करायचं असतं. ते हरभऱ्याचं नियोजन कोणत्या पद्धतीने करायचं, हरभरा पेरणी झाल्यानंतर पेरणीपासून ते कापणीपर्यंत त्याचं पूर्ण नियोजन आपल्या चॅनलवरती येणारच आहे. कृपया कोणी चॅनल हे नियोजन पूर्ण पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि हरभऱ्याचं नियोजन कोणत्या पद्धतीनं करायचं हे मी तुम्हाला आणि बियाणे निवडत असताना कोणते निवडायचं याबद्दल मी पूर्ण माहिती देणार आहे. एका दिवशी त्याच्यावर सविस्तर एक व्हिडिओ बनवणार आहे. चला तर मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.